बुद्धवन्दनेया सुरुवात कुया अरहं संबुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमसामि सुपठिपन्नो भगवतो सावकसङ्घो सङ्घं नमामि वन्दामि भन्ते द्वारतेनं कत्रं स्वभङ्गपराधं खं तु मे भन्ते द्वितीयं पि वन्दामि भन्ते द्वारतेनं कत्रं स्वभङ्गपराधं खम तु मे भन्ते तथीयं पि ओकासं वन्दामि भन्ते द्वारतये कत्रं स्वभङ्गपराधं खं तुमे भन्ते ओकाश अहं भन्ते त्रिशरणेन सदि पञ्चशीलं धम्मं याचामि अनुग्रहं कथ देतमे भन्ते दैतमेभन्ते द्वितीयंपि ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सद्य पञ्चशीलं धम्मं याचामि अनुग्रहं कथवा शीलं भन्ते तथियी अहं भन्ते त्रिसरणेन सद्दी पंचशील धम्म याचा अनुग्रह कथवा शीलंग दैत मे भे भगवतो अर्हतो भगवतो अर्हतो सम्मा संभुद्धस नमो तस् भगवतो अर्हतो समसं बुद्धः बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घं शरणं गच्छामि द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि द्वितीयंपि सङ्घं शरणं गच्छामि तथ्यंपि बुद्धं शरणं गच्छामि तथ्यंपि धर्मं शरणं गच्छामि तथ्यङ्पि सङ्घं शरणं गच्छामि पाणातिपाथावेरमणि शिक्खापदं समादयामि अधिन्नदानावेरमणि शिखापदं समादियामि कामेशुमिच्छचारा वैरमणि सिक्खापदं समाधियामि मूषावादावेरमणि सिक्खापदं समाधियामि सूरामिरयमज्जपमादठानावेरमणि शिक्खापदं समाधियामि साधु साधु साधु, साधु। पुवनगन्धं गुनुपेथं एथं कुसुमसन्थति पूजयामि मुनिन्दस्स श्रीपादसरुरहे पूजयमि बुद्धं कुसुमेन नेनं पुयेनमेथेन लभामि मोखं पुह्वमिलायति यथा कायो तथा यातिविनाशभावं गन्धसंभारयुतेन दीप्पेन सुगन्धिना पूजये च पूजनियन्तं पूजाभाजनमुत्तमं गणसारपदितेन दिप्पेन तं दनशिना तिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुन्दं सुगन्धिकाय वधनं अनन्तगुणगन्धिना सुगन्धिना हगन्धेन पूजयामि तथागतं बुद्धं धम्मं च सङ्गं सुगततनुभुवा धातुवधातुगभे लङ्काय जम्बुदीपेति दशपुरवरे नागलोके च धूपे दस दिशे, सकलदशदिशे केशलोमादिधातुवन्दे सव्येऽपि बुद्धं दशबलतनुजं बलतनुजं बोधि चेति यं नमामि वन्दामि चेत्यं सभसभठानेषु पतिष्ठितं महाबुद्धिबुद्धरूपं सकलं सदा एसमूल्य निषिनोस सबयुतं विजयखापत्थु सभयुत सब सत् वंदे तंग बोधिपादपेते महाबोधिलोकनाथे पूजिता अहं पिते नमसा बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते। बोधिराजा नमस्तुते इति पीसो भगवा अर्हं सम्मासं बुद्धो विद्याचरणसम्पन्नो सुगतो लोकविधुवानुत्तरो पुरुषधम्मसारथि सत्था देवमनुस्सानं बुद्धो भगवाति बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि ये च बुद्धा अतीता च ये च बुद्धानागता पचुपन्ना च ये बुद्धा, बुद्धा वन्दामि सद्वधा नथि मे शरणायंग बुद्धो मे शरण वरंगवज्जन होत मे जय मंगलं न वंदेह पादपशुवत्तम बुद्धे खलितो दोषो बुद्ध खमतु मम् मम रतन लोके विज्यती विविधापथु पथु रतनंग बुद्ध समानत्ती तस्मा मे यो संनो वरबोधी मूल मारन विजत्वा विजत्वा विज्वा अनंत अनंतयानो लोको तमोतंग पनमामि बुद्धं स्वाखातो भगवता धम्मो अकालिको यही यहिपशिको अपनायको पच्चतं वेदी तवो धम्मं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि एष धम्मातीताच येचं मानागता पशुपन्नासे धं मा वन्दामि सब्बधा नथि मे शरणङ्गायं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवजन होतु मे जयमङ्गलं उत्तमङ्गेन वन्देऽहं धं मं चिदोत्तमं धं मेऽखलितो दोषो धम्मो खमतुतं मम किं लोके विद्यति विविधापथु रतनंग धम्म समानति तस्मा स्वत्ति मे अष्टांगिको आर्यपतो जनानां मुक्का उजुकुव मग्गो धम्माय सन्ति करो पनीतो नियानिको तं पनामामि धम्मम सुपटी भगवतो श्रावक संघो उजपटी भगवतो श्रावक संघो मयपटी भगवतो श्रावक संघो स्वामीजिपटिपन्नो भगवतो सावक संगो, चत्वारि पुरिषयुगानि अट्टपुरिषपुग्गलाय स भगवतो सावक संगो आहुनय्य पाहुनयो दखनय्य अञ्जलिकरणीय अनुत्तरं पुय्यङ्केतं लोकसाहति सङ्गं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि ये च सङ्गातीता च ये च नगता पचुपन्ना पचुपन्नासै सङ्घा वन्दामि सदा नथि मे शरणङ्गायं सङ्गो मे शरणं वरं एतेन सचवजन होतु मे जयमङ्गलम् उत्तमङ्गेन वन्देऽहं सङ्गं सङ्गतियोत्तमं सङ्गयो खलितो दोष सङ्गो खमतु तं मम एङ्किञ्च रत्नं लोके विद्यति विविधापथुः रतनं सङ्गसमानत्ति तस्मास्वत्ति भवन्तु मे सङ्गोयिषि दोवरदखिनीयो सन्तीन्द्रियो सब्दमलपहनियो गुणे हिने खि समेधिपथो अनाशोतं पनमामि सङ्गं हिमाय धम्मानुधम्म बुद्धं पूजेमि हि माय धम्मं पूजेमि हिमाय धम्मानुधम्म सङ्गं पूजेमि अधा जरा जरामरणं महापरिमुंच स्वामी इमे नपुयक मे नमा मे बाले समागमो सतं समागमो होतु याव निभा नपथिया देवसु काल संपत्ती हेतूच फीतो बवक स राज बोत धामिको सखलबीज विदुर्यानं देवरूपं सुजीव निमलचखु गम्भीरगोषं गौरवर्णं सुखाय अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुपेम विरथरज्जं सुजननेथं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि दिव्यप्रभरत्नतुमि साधु वरदान्तु मे अद्य कुल्भूषन्तु भीमराजा सखल विद्यापथी ज्ञान संगती शास्त्र शासन मती बुद्धि तेजा पंकजा हनरवरा रत्न स्वजन उद्धरा भगवंतामचा खरा भक्त काजा चौधार संगरी शास्त्र धरिता करी कापलारी उरी रौद्र रूपा मुक्ति पथ कोण था जीरणस्मूर्ती जाळीता का मार्गे साजा राष्ट्रघटना कृती शोभते भारती महामानव बोलती शरण शरणबुद्धासमी शरणधम्मासमी शरण संगासमी भीमराजा भीम राजा, भीम राजा। आज आपण पाहणार आहोत सर्व संस्कार अशाश्वत आहेत असे मानने म्हणजे धम्म अनित्यतेच्या सिद्धांताला तीन पैलू आहेत अनेक तत्वांनी बनलेल्या वस्तू अनित्य आहेत व्यक्तिगत रूपाने प्राणी अनित्य आहे प्रतित्य समुत्पाद वस्तूंचे आत्मत्व अनित्य आहे अनेक तत्त्वे मिळून बनलेल्या वस्तूंची बौद्ध तत्त्वे असंग यांनी चांगल्या प्रकारे स्पष्ट केले आहे असंग म्हणतो सर्व वस्तू ह्या हेतू आणि प्रत्यय यांमुळे उत्पन्न होतात त्यांना त्यांचे असे अगदी स्वातंत्र्य अस्तित्व नसते हेतू प्रत्ययांचा उच्छेद झाला की वस्तूंचे अस्तित्व ठरत नाही सजीव प्राण्याचे शरीर म्हणजे पृथ्वी आप तेज आणि वायू या चार महाभूतांचा परिणाम होय आणि या चार भूतांचे प्रथकरण झाले की हा प्राणी प्राणी म्हणून उरत नाही अनेक तत्वे मिळून झालेली वस्तू अनित्य आहे या वचनाचा अभिप्राय वरील प्रकारचा आहे सजीव प्राण्याच्या अनित्यतेचे वर्णन तो नाही तो होत आहे या शब्दात करता येईल या अर्थाने पाहिले असता जो प्राणी भूतकाळात जीवन व्यतीत करत होता तोच प्राणी वर्तमान काळात असू शकत नाही आणि तोच प्राणी भविष्य काळात असू शकत नाही भविष्य जो प्राणी असेल तो पूर्वी नव्हता आणि तो आजही नाही वर्तमानकाळी जो प्राणी आहे तोच पूर्वी नव्हता आणि पुढेही तोच असणार नाही थोडक्यात सांगायचे म्हणजे प्राणी हा परिवर्तनशील आणि संवर्धनशील आहे आपल्या जीवनाच्या कोणत्याही दोन क्षणी तो तोच असू शकत नाही अनित्यतेच्या सिद्धांतांचा तिसरा पैलू सामान्य माणसाला समजायला कठीण आहे प्रत्येक सजीव प्राणी केव्हा ना केव्हा तरी मरणार हे समजायला सोपे आहे परंतु ती जिवंत असताना सारखा बदल आहे किंवा बनत आहे हे समजावयास कठीण आहे हे परिवर्तन कसे शक्य आहे याला भगवान बुद्धांचे उत्तर असे सर्वच अनित्य असल्यामुळे हे शक्य आहे याच विचारसरणीतून पुढे शून्यवादाचा उदय झाला बौद्ध शून्यवाद म्हणजे पूर्णपणे अनासक्तवाद नव्हे त्याचा अर्थ एवढाच की या अहिक जगात प्रतिक्षणी परिवर्तन चालू आहे शून्यतेमुळेच सर्व अस्तित्व शक्य होते ही गोष्ट फार थोड्यांच्या लक्षात येते शून्यतेशिवाय काहीही शक्य झाले नसते सर्व वस्तूंच्या स्वभावाच्या अनित्यतेवर इतर दुसऱ्या वस्तूंचे अस्तित्व अवलंबून आहे जर वस्तू सतत परिवर्तनशील नसत्या नित्य व अपरिवर्तनशील असत्या तर एका प्रकारापासून दुसऱ्या प्रकारात जीवनाचे जे उत्क्रमण आणि सजीव वस्तूंचा जो विकास चालला आहे त्याला मिळाला असता जर मनुष्य प्राणी मरणाधीन अथवा परिवर्तनशील नसता आणि एकाच स्थितीत तसाच राहिला असता तर काय परिणाम झाला असता असे झाले असते तर मानवजातीची प्रगती खुंटली असती शून्य म्हणजे अभाव असे मानले असते तर मोठीच अनावस्था उद्भवली असती परंतु तसे मानलेले नाही शून्य हा एक बिंदू समान पदार्थ असून त्याला आशय आहे परंतु त्याला लांबी रुंदी नाही भगवान बुद्धांचा उपदेश असा की सर्व वस्तू अनित्य आहेत भगवान बुद्धांच्या या सिद्धांतापासून बोध काय घ्यावयाचा हा अतिमहत्वाचा प्रश्न आहे या अनित्यतेच्या सिद्धांतापासून असा बोध घ्यावयाचा की कोणत्याही वस्तूसंबंधी आसक्ती राखू नका लोकांनी मालमत्ता मित्र इत्यादींसंबंधी अनासक्तीचा अभ्यास करण्यासाठीच भगवान बुद्धांनी म्हटले की सर्व वस्तू अनित्य आहेत बुद्ध वंदनेला आणि धम्मपठनाला आपण समाप्त करूया सब पापस अ कुशलस्य उपसम्पदा एतं बुद्धानशासनं धम्मं चरे सुचरितं नथं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मि लोके परं नथावथा धम्मधरो यावता बहुभासति यो चपम्पीसुतवानं धर्मकाय न पशति सवे धम्मधरो होतियो यो धम्मनफमजति नथि मे शरणङ्गायं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्यवज्रेन होतु मे जयमङ्गलं न्यि मे शरणङ्गायं धर्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्रेन होतु मे जय मङ्गलं न्यि मे शरणङ्गायं सङ्घो मे शरणं वरं एतेन सच्चवज्रेन तुमे जय मंगल नमो बुद्धाय नमो धम्माय नमो संघाय नमो भीमाय साधु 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 बुद्ध धम्मं नमा संघं नमामि